Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्ष दोन हजार चोवीस मधील शेवटचे प्रदोष व्रत यंदा शनिवारी असल्याने याला शनि प्रदोष व्रत म्हटले जाते. शनि प्रदोष व्रत यावर्षी अठ्ठावीस डिसेंबरला आहे. असे मानले जाते की शनि प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्याबरोबरच शनिदेवाच्या संबंधित काही उपाय केल्याने शिवभगवानासह शनिदेवसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढते. तसेच प्रदोषाचे व्रत भगवान शंकर आणि गौरी माता यांना समर्पित आहे, जे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला ठेवले जाते आणि असं केल्याने आपल्या घरात सुख शांती स्थापित होते. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते आणि यंदा अठ्ठावीस डिसेंबर रोजी पहाटे दोन वाजून सव्वीस मिनिटाने सुरू होईल, तर एकोणतीस डिसेंबर रोजी पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटाने समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार हे व्रत जे आहे ते अठ्ठावीस डिसेंबरला केले जाणार आहे. या दिवशी सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटापासून ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत प्रदोष काळाची पूजा ही केली जाणार आहे आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये महादेवांसोबत शनिदेवाची पूजाही करायची आहे. यामुळे शनीच्या वाईट प्रभावापासून संरक्षण होते. हे व्रत केल्याने भक्तांना सुख समृद्धी प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला वर्षातील शेवटच्या शनी प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात वेळांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. शनि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला शनि प्रदोष व्रत आणि शिवपूजन करण्याचा संकल्प हा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नित्यपूजाही करायची. दिवसभर आपल्याला व्रत हे करायचं आणि सायंकाळी शुभ मुहूर्तावर आपल्याला महादेवांची पूजाही करायची आहे. सर्वप्रथम शिवलिंगाला आपल्याला जलाभिषेक करायचा, त्यानंतर शंकराला बेलपत्र, अक्षदा, भांग, पांढरे चंदन, भस्म, धतुरा, साखर, मध, धूप, दिवा इत्यादी अर्पण करायचे. शिव चालिसा आणि शनि प्रदोष व्रताचे पठण करायचे आणि त्यानंतर भगवान शंकराची आरती ही आपल्याला करायची आहे.
त्याचबरोबर जर तुम्ही या दिवशी व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुम्हाला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं मद्यपानसुद्धा करायचं नाही आहे. तसेच कांदा, लसूण, मसूर, उडीद याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि या दिवशी चुकूनही आपल्याला मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच या दिवशी काही वस्तू दान करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काळे उडीद दान करू शकतात, काळे तीळ दान करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही चामड्याचे बूट, काळी छत्री दान करू शकता. या दिवशी महादेवांना रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोष हा महादेवांची पूजा आणि सेवा केल्याने दूर होतो. त्याचबरोबर शनिदेवांना तेलाने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, अडथळे, दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बल, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची अर्थात रुईच्या पानांची माळा घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळा गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानांची माळा घालतात. तसेच तो अकरावा रुद्र असल्याने अकरा पानांची माळा आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली आहे. आणि म्हणूनच आपल्याला शनिप्रदोष व्रताच्या दिवशी पांढऱ्या रुईची अकरा पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत. आता ही पानं आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला ह्या पानांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बजरंगबलींना शेंदूरही अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आता प्रत्येक रुईच्या पानावर आपल्याला शेंदुराने राम हे शब्द लिहायचे आहेत, कारण बजरंगबली हे राम भक्त आहेत. बजरंगबलींसमोर नुसती आपण रामांची स्तुती जरी केली तरीसुद्धा आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न होतात. आता ह्या अकरा पानांपासून आपल्याला एक माळही तयार करायची. त्याचबरोबर आपल्याला एक नारळ घेऊन जायचं आहे, शेंदूर घेऊन जायचं आहे. तसेच बजरंगबलींना लाल फुलं, लाल मिठाई अतिशय प्रिय आहे, तर ह्या सर्व वेस वस्तू घेऊन तसेच एक दिवा घेऊन आपल्याला बजरंगबलींच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता हा उपाय तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी तुम्हाला हा उपाय जो आहे तो अजिबात करायचा नाही आहे. आता मंदिरामध्ये गेल्यावर जर तुम्ही शेंदूर घेऊन गेले असतील तर शेंदूर अर्पण करून घ्या, दिवा प्रज्वलित करून घ्या, नारळ घेऊन गेले असतील तर नारळ तुम्हाला अर्पण करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ही जी रुईच्या पानाची आपण माळा घेऊन गेलेली आहेत ती आपल्या मनातली इच्छा बोलून बजरंगबलींना आपल्याला घालायची आणि त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला रामस्तुतीसुद्धा करायची आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न होतात. बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत आणि शनि प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही मा ही बजरंगबलीची सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होतं आणि आपल्या संपूर्ण मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.